नमस्कार मित्रांनो, आपल्या Dharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागचा आपला पितृदोष यावरचा व्हिडिओ आपण सर्वांनी बघितला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आपण त्याचा उर्वरित भाग बघू. बघा, तो 10 मिनिटाचा व्हिडिओ झाला होता, पण बोलता बोलता वेळ कधी निघून गेला तेच कळलं नाही, कारण पितृदोष हा विषय खूप खोलवर आहे, किती जरी बोललं तरी कमीच आहे. आता आपण त्याचा पुढचा भाग बघूया. बघा, त्या दिवशी शेवटी शेवटी मी बोलत होतो, ज्यावेळेस आपल्याला पितृदोषाची जाणीव होती किंवा कोणी सांगितलं जातं कुंडलीमध्ये आपल्याला पितृदोष आहे बुवा, मग हे पितृदोष झाल्यानंतर नेमकं आपण काय करायला पाहिजे बुवा. ज्यावेळेस मग आपण पितृदोषाची शांतिकर्म करायला सुरुवात करतो किंवा आपण त्यांचं नैमित्तिक श्राद्ध घालायला सुरुवात करतो किंवा तीर्थ ठिकाणी जाऊन त्यांचं पिंडदान करतो, पण बऱ्याच वेळेस असं काय होतं का ज्यावेळेस आपण पिंडदान श्राद्ध केल्यानंतर काय होतं, घरामध्ये अचानक आपली चिडचिड चालू होऊन जाते, अचानक कुठं तोटा होऊन जातो, पिका मालाला भाव येत नाही किंवा नोकरीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम तयार होतात. असं का होतं? कारण ज्यावेळेस पित्र खूप दिवसाचे अतृप्त असताना आपण अचानक त्यांना काहीतरी सुरुवात करतो त्यांचं नैमित्तिक कार्य करायला, त्यावेळेस ते अगोदरच रागावलेले असतात आणि आपण जर असं काही कार्य केलं का त्यांना मग त्यांच्या अशा भावना झालेल्या असत्या, कारण त्यांनीच आपल्याला ही बुद्धी दिलेली असते की आपण काहीतरी त्यांचं कार्य करावं म्हणजे त्यांना मुक्ती भेटेल, कारण त्यांना मुक्ती आपण त्यांच्या घराण्यातले म्हणून आपणच त्यांना मुक्ती देऊ शकतो, मग म्हणून ते आपल्याला हे त्रास देतात. आणि ज्यावेळेस आपण हे कार्य करायला सुरुवात करतो तर त्यावेळेस ते चिडलेलं असतं खूप, आता याला मूलबाळ होत नाही, आता याला पैशाची अडचण आहे म्हणून याला आमची आठवण झाली, म्हणून हा आमची आता सेवा करतोय. त्यावेळेस काही दिवस ते खूप त्रास देतात आपल्याला, किती दिवस का करतोय बुवा, ही परीक्षा पाहिली जाते. पण आपण न डगमगता आपण आपलं कार्य करीत राहायचं. 1 वर्ष 2 वर्ष म्हणजे तुम्ही पितृदोषाची शांती केली, 1 वर्ष पितृजीव घातली म्हणजे तुमचा पितृदोष संपणार आहे हा विषय तुम्ही डोक्यातून काढून टाका. हे तुम्हाला वर्षानुवर्षे करावं लागेल तेव्हा ते पितृदोषाला शांती भेटेल. कारण आपण वर्षानुवर्षे जर त्यांना घास काढलेला नाही राहत ना, अचानक आपण जर त्यांना त्यांचे कार्य करायला सुरुवात जर केली तर त्यांचा आशीर्वाद लगेच भेटणारच नाही आपल्याला. त्याच्यामुळं सर्वात पहिले तर आपण कंटिन्यू आपल्या घरामध्ये पितृश्राद्ध, पितृपक्षामध्ये त्यांचं जे श्राद्ध आहे, विधी आहे, तो करायलाच पाहिजे. आणि ज्यांनी आजपर्यंत केला नसेल, इथून पुढं तुम्ही ज्यावेळेस सुरुवात करता त्यावेळेस तुम्हाला निश्चित ही अडचण येऊ शकते, पण न डगमगता आपण आपलं कार्य चालू ठेवायचं. बघा, बऱ्याच घराण्यांमध्ये बुडीताची जमीन किंवा बुडीताची प्रॉपर्टी आलेली असते, किंवा बघा एखाद्या घरामध्ये एखादी म्हातारी बाई दुसऱ्या घरातून येते, तिचा हंडा कळशी छोट्या मोठ्या वस्तू आपल्या घरात असतात आणि ती बाई ज्यावेळेस निघून जाते त्यावेळेस आपण त्या वस्तू विकून टाकतो, त्या वस्तू आपल्या घरामध्ये राहतात किंवा त्या वस्तू विकल्यानंतर जे पैसा येतो तो आपल्या संसाराला लागला जातो, तो पैसा पचनी पडत नाही, कारण त्या व्यक्तीचा म्हणजे जीव गुंतलेला असतो त्याच्यामध्ये. तेव्हा ज्यांना बुडीताची प्रॉपर्टी आली किंवा बाकीचं त्यांना जमीन आली, पैसा आलाय किंवा त्या बुडीताच्या वस्तू आहे, त्या जर वस्तू घरात असेल तर त्या विकून कुठंतरी त्याचवाला दानधर्म करून टाका, आपल्या प्रपंचाला लावू नका ते. आणि ज्यावेळेस एखाद्या घराण्यामध्ये जमीन प्रॉपर्टी काही जर आला असेल, जसं तुम्ही तुमच्या घरातल्या पितरांचं श्राद्ध करताय तसंच त्या लोकांचं श्राद्ध करणं तुम्हाला गरजेचं आहे.
नाही तर आपण म्हणतो आम्ही वर्षानुवर्ष आमच्या पितरांचं श्राद्ध करतोय ना, आम्हाला काहीच प्रगती का बरं होत नाही? तर त्याची कारण आहे, तुम्ही ज्याचं बुडीतच आणलंय त्याचं काही करीतच नाही ना हो, त्याला वंशच नाही. त्याला वंश नसल्यामुळे परिणामी धर्मशास्त्रानुसार काय, मुलगी ज्यावेळेस लग्न होतं मुलीचं त्यावेळेस तिचा तो पितृदोष घेऊन माहेरचा सासरी घेऊन येते. मग ज्यावेळेस सासरकडून तिचं पिंडदान होतं माहेरच्यांच्या लोकांचं, तेव्हा त्यांना मुक्ती भेटते. आणि आपण काहीच करत नाही, त्याच्यामुळे हे वर्षानुवर्षे आपल्याला दोष निर्माण होतच राहतात. त्याच्यामुळं सर्वात प्रथम परत एकदा सांगतो सगळ्यांना, कोणाला जमीन मिळाली असन, कोणाला काही मिळालं असन तर तुम्ही त्यांच्या नावाने श्राद्धविधी करीत जा. आता तुम्ही म्हणता ना आम्हाला त्यांच्या तिथी माहिती नाही, तुम्हाला तिथी माहीत नाही तर सर्व पितृ अमावस्याला सगळ्यांचा विधी आपण करू शकतो. सर्व पितृ अमावस्या ही शास्त्रात सांगितली आहे, ज्यांचा आपल्याला तिथी माहिती नाही त्या तिथी आपण त्या दिवशी त्यांचं श्राद्धकर्म आपल्या घरामध्ये करू शकतो. आणि हे जेव्हा तुम्ही करता त्यावेळेस तुमची खऱ्या अर्थाने प्रगती सुरुवात होईल. आणि आपण मागं बोललो होतो, जर पित्र शांत नसेल तर देव वगैरे कोणीच काही करू शकत नाही. अगोदर पितरांना माने आणि नंतर दैवताला, कुलदैवताला माने आपल्या. त्यामुळे सर्वांनी आपल्या घरात या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या. सगळ्यांनी पितृश्राद्ध घाला. पितृश्राद्ध घालताना आपण कोणी घरामध्ये बुडून मेलेला असेल किंवा कोणाच्या घरामध्ये ॲक्सिडेंटमध्ये कोणी गेला असेल किंवा बाहेरचे लोक आपल्या जागेमध्ये कोणाची आत्महत्या झाली असेल, गावाकडे विहिरी असतात, विहिरीमध्ये काही लोक आत्महत्या करतात, हे सगळे दोष आपल्याला लागतात आणि तो आत्मा तिथंच फिरत राहतो. त्याचं कुटुंब सोडून तो आपल्या जागेत फिरत असतो, त्याच्यामुळे तो त्रास आपल्याला होतो. बघा, मी मागं बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये, घराला रात्री अचानक कोणीतरी थाप मारली असं होतं. हे तो प्रकार आहे, हे जे आत्मे आपल्या इकडं फिरत असतात, त्याच्यामुळं आपल्याला त्रास होतो आपल्या कुटुंबामध्ये. तर बघा, पितृदोषावर किती जरी बोललं तरी कमीच आहे. आपण याच्यानंतरचे आहे ना अजून एक पार्ट बनवणार आहे, त्याच्यामुळे पितृदोषावर आता पितृदोषाची कारणे आपण भरपूर बघितली, पण याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये आपण पितृदोष कसा घालवायचा, जबर पितृदोष राहतो, नारायण नागबली शांती करून पण तो निघत नाही, पितृश्राद्ध कर्म करून पण निघत नाही, त्यावर काय उपाय केले पाहिजे, हे उपाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आत्तापर्यंत या मागचा व्हिडिओ आणि हा पार्ट 2चा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये फक्त पितृदोषाची जी कारणे, हे पितृदोष कसा लागतो याची आपण कारणे बघितलेली आहे आणि हा कसा घालवायचा हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तेव्हा सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण जी धार्मिक म्हणजे वैदिक माहिती आहे, कोणी पण आता उगाच तोडगे करून आणि इथं दिवा लावा आणि ती तेलाची वात इकडं करा, यांना पितृदोष शांत होत नाही. किंवा इथं पिठाचे गोळे ठेवा किंवा असे पिंडा पाडा, यांना पितृदोष शांत होत नाही. हे सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद. बघत राहा असेच आपले नवनवीन व्हिडिओ.